नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर पाहू शकता अशा पद्धतीचं सोयाबीनचं पीक आलेलं आहे. आपण ही 14 जूनला सोयाबीन पेरली होती, तर 14 जूनला पेरलेली सोयाबीन आहे. पाहू शकता अशा पद्धतीमध्ये सगळ्या आळ्यांचा अटॅक आहे. पानं पाहिले तर सगळे कुरतडलेले आणि फवारणी कुठल्याच प्रकारची केलेली नाही. फुलांची संख्या लागलेली आहे सध्या. अशा पद्धतीचा प्लॉट आहे बघा. आता पाहिलं तर थोडंफार आपण खुरपणी चालू आहे, तर आपण बघायला जाणारच आहोत खुरपणी कशा पद्धतीमध्ये चालू आहे. कारण आता याच्यामध्ये तण थोड्या प्रमाणात झालं आहे जरा, तर आपण तणाचं नियोजनसाठी मजुराद्वारे, कारण आता कोळपणी करू शकत नाहीत सतत पावसाची धार असल्यामुळं, तर आपण सोयाबीनला कोळपणी करू शकलो नाहीत. आणि सतत पावसाची धार असल्यामुळं सोयाबीनची आपण कोळपणी करू शकलो नाहीत. तर सध्या आपण मजुराच्या माध्यमातून खुरपणी चालू आहे. तर आपण दाखवणार आहोतच तुम्हाला की खुरपणी मजुराच्या माध्यमातून कशी केली जाते. बघा समोर सगळा काळा बोर आहे. ही कमी दिवसाची कालावधी सोयाबीन आहे, याला आपण दप्तरी म्हणू शकतो. आणि चला आता तुम्हाला आपल्या विहिरीचा व्ह्यू दाखवतो. विहिरीमध्ये सध्या पाणी किती आलेलं आहे. या ठिकाणी आपला शेततलाव होता, पण आता विहीर असल्या कारणास्तव शेततलाव मोडून काढलेला आहे आणि त्या शेततलावाच्या मातीच्या भिंतीवर सगळं तणच आलेलं आहे, पाहू शकता. हे पहा विहीर आहे आणि पाऊस रिमझिम थोडा छोटा छोटा असल्यामुळं विहिरीचा पाण्याचा अभाव देखील आहे. एवढं काही पाणी वाढलेलं नाही, फक्त रिमझिम पाऊस आहे. बघा इथपर्यंत पाणी आलेलं आहे, पाहू शकता. कारण दरवर्षी विहीर ही पूर्ण भरत असते, इथपर्यंत पाणी येत असतं विहिरीच्या काठापर्यंत. आणखी म्हणावा असा पाऊस झालेला नाही, आणखी अर्धी विहीर बाकी शिल्लक आहे भरण्यासाठी. ही आपली 7.5ची मोटर आहे.
सोयाबीन पाहिले तर गुडघ्याच्या वरी लागू लागली. जे हाईट जे आहे गुडघ्याच्या वर येऊ लागली बघा. आणि सगळे पानं आळ्यानी खाल्लेली आहेत. पण फवारणी करण्यासाठी पावसाने वेळच दिला नाही. अशा पद्धतीचे फुलं लागलेली आहेत. नजारा पाहिला तर एकदम सुंदर दिसतोय. सगळीकडे पाहिलं सोयाबीनच सोयाबीन. या ठिकाणी पाहिलं तर आता सोयाबीनची खुरपणी चालू आहे. इथे बघा मजुराच्या माध्यमातून खुरपणी चालू आहे.
युट्यूबला टाक बाबा आम्ही असल्या.
हां, असल्या काय होत त्याला, सगळे असलेच असते तर. आता सध्या पाहिलं तर फुलाची संख्या सुरू झाली बघा.
बायाला खरपलं करायला.
सिंधुबाई इकडे बघा,
बोला. खरंच का काय नको.
आळ्याचा प्रादुर्भाव जास्त झालेला आहे. बरी का सोयाबीन?